नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे कुर्डवाडी तहसीलदार शिल्पा ठोकळे. बघा, यांच्या भावाच्या ट्रकमधून 12 टायरचा ट्रक आहे, त्यांच्या भावाकडे 10-12 ट्रक आहेत. त्या ट्रकमधून रेशनचा गहू तांदूळ हा व्यापाऱ्याला विकला जातो, व्यापाऱ्याला. आणि तहसीलदारची गाडी आहे म्हणल्यावरती कुठल्या पोलिसाची बिशात नाही की अडवण्याची, तर ह्याच गाडीला अडवण्याचं काम सामाजिक कार्यकर्ते संग्राम सीताराम फाटे, माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी केलं. ही गाडी अडवली म्हणजे 12 टायरची ट्रक म्हणजे कमीत कमी 20 ते 22 टन ह्याच्यामध्ये रेशनचा गहू तांदूळ होता. आणि या तहसीलदाराच्या भावाकडे 10-12 गाड्या आहेत, त्या सगळ्या या गहू तांदळावरती चालतात. रेशनचा गहू तांदूळ व्यापाऱ्याला नेऊन विकला जातो. तर ही गाडी अडवल्यानंतर या सामाजिक कार्यकर्त्याला तक्रार मागे घे, तुझे काय पैसे असतील ते देतो, परंतु तक्रार मागे घे, तो अडवलेला ट्रक सोडून दे, नाहीतर तुझ्यावरती खोट्या नाट्या केसेस करू, तुला जीव मारू, अशा प्रकारच्या धमक्या तहसीलदारच्या भावाकडून तसंच जो घेणारा व्यापारी आहे त्याच्याकडून आलेल्या आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, <clears throat> कुर्डवाडीच्या तहसीलदार ज्या आहेत, तहसीलदार मॅडम ह्या एकदम ह्या समजल्या जात्यात. तिथल्या ज्या तहसीलदार आहेत त्यांना शिंगम समजला जातं, शिंगम तहसीलदार म्हणून त्यांची गणना आहे. परंतु शिंगम वगैरे काही नसतं, कडक वगैरे काही नसतं, पैसा कडक, पैसा फेको तमाशा देखो असं असतं. जेवढा कडक अधिकारी तेवढा पैसा कडक असतो. या कुर्डेवाडीच्या तहसीलदार बाई ज्या आहेत शिल्पा ठोकळे यांच्या भावाकडे 5-6 ट्रका आहेत मोठ्या मोठ्या, आणि त्या ट्रकातून तहसीलदाराच्या नावाखाली रेशनचा गहू तांदूळ हा तहसील म्हणजे आल्यानंतर हा जमा करून व्यापाऱ्याला विकला जातो आणि तो तहसीलदारच्या गाडीमध्ये घेऊन गेल्या जात असतात. आणि ते तहसीलदारची गाडी असल्यामुळं कुठला पोलीसवाला अडवत नाही. तर त्याची जी व्हायरल क्लिप आहे म्हणजे सामाजिक कार्यकर्ता, व्यापारी आणि तहसीलदार ह्यांचं जे संभाषण झालेलं आहे तर ती आपण ऐका.
हॅलो.
हां.
कोण बोलतोय?
कोण पाहिजे तुम्हाला?
संग्राम फाटे.
हो.
फाटे साहेब, ती कशाला प्रकरण वाढवताय ती?
कशाचं?
कुर्डवाडीहून बोलतो. त्या गाडीचं.
कुठल्या कुठल्या गाडीचं?
ती तुम्ही ती मध्ये थांबवलेली गाडी त्याला कल्पतरूजवळ.
नाही, ते टेंभुर्णी पोलीस स्टेशनला पोलीस आलेत की, आमचं काय संबंध आहे?
तुम्ही तिथे तक्रार दिली, तुमच्या तक्रारीवर तर पुढे चालू राहील ना प्रोसेस आता.
हो, कारण तो राशनचा माल आहे, पूर्णपणे राशनचा माल आहे.
अहो ती राशन बरोबर आहे तुमचं म्हणणं, आमच्याकडे कागद पण आहेत, बरोबर आहे. ती आता ती ठीक आहे, सगळं पुढचं झालं. आता तुमचं काय म्हणणं आहे फक्त सांगा मला.
काय नाही, कलेक्टर साहेबाला मी बोलवलेलं आहे उद्या. तुमच्या आडतीवर आता चालूला 25 ते 50 टन माल आहे तिथं, त्याची सगळी चौकशी होणार ना.
हां हां, ती त्याचा नाही प्रश्न, ती होऊ दे की आता जेवढा आमच्याकडे जी स्टॉकला माल आहे तेवढा होऊ दे, त्याचा नाही प्रश्न.
हां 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 हां.
पण मग आता तुम्ही जर इतकं जर उरकत असाल तर मग मला पण तुमच्या विरुद्ध तक्रारी करायला लागतील मग दरोडेखोराच्या, मग काय दरोड्याची केस टाकावं लागेल.
बिनधास्तपणे टाका, आम्ही कुठं तुम्हाला काय म्हणलोय.
कारण तुम्ही जर ऐकायला तयार नाही म्हणत तर कसं काय करायचं मग?
अहो दरोड्याची टाका किंवा कशाची टाका, मी माहिती अधिकार कार्यकर्ता आहे. तुम्ही असं म्हणणार आहे हे आहे आणि ती मी काय तुम्हाला असं किरकोळ वाटलं नाही, समजू नका मला लय. मी दुसऱ्या मिनिटाला नाही कलेक्टर साहेबाला दुसऱ्या मिनिटाला फोन लावून जर तहसीलदाराचा फोन मला रिटर्न येत असेल तर हे पण समजून जावा.
अहो तुम्हाला समजत की हां बरोबर आहे, पण आता कुठं थांबवायला पाहिजे का नाही? हे प्रकरण वाढवण्यात काय अर्थ आहे सांगा.
नाही नाही, वाढच काय हे, आम्ही असं मॅनेज बिनेज कधीच होत नाही कधी कोणाला. तुम्हाला वाईट माहिती असेल, भाया गायकवाड ओळखीच आहे तुमच्या, भाया गायकवाड कुरडूचं, भाया गायकवाड किंवा आपलं मिलन गोपने.
हां हां, मिलन गोपने माझ्या ओळखीचं आहे.
मग मिलन गोपने आमचा दाजी आहे, त्यांना विचारा काय आहे फाटे म्हणून.
अहो मग आपल्या आपल्यांनी आपल्या ह्यात कशाला तुम्ही वाढवताय असं मला म्हणायचं आहे.
नाहीच वाढवायचं काय आहे विशेष नाही ना, काय वाढवायचं. तुमचं क्लिअर आहे, ऐका की तुमचं जर क्लिअर असलं तर राहू दे क्लिअर, त्याचं करतो काय आमचं.
मग ही थांबवा ना. नाही क्लिअर तर ह्याचं मला काय म्हणायचं आहे की ना काय तुम्ही थांबवा आता ही प्रोसेस आहे ना, ही थांबवली पाहिजे कुठतरी. म्हणजे ह्यात तुम्हाला वाढवून काय मिळणार आहे ही सांगा मला.
बरं, अहो वाढवूनचं काय.
आपण पाहिलं की कशा पद्धतीनं या क्लिपमध्ये व्यापारी एका सामाजिक कार्यकर्त्याला धमकावत आहे, तू तक्रार मागं घे, तुझं काय असेल ते पैसे घे, नाहीतर तुझ्यावरती आम्ही खोट्या केसेस दाखल करू, तुला जीव मारू, अशा पद्धतीचं हे जे संभाषण आहे हे भयानक आहे. म्हणजे सामाजिक कार्यकर्ता संग्राम सीताराम फाटे यांनी बघा जे सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे देखील तक्रार केलेली आहे. म्हणजे या तक्रारीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तहसीलदार शिल्पा ठोकळे आणि त्यांचे बंधू आणि व्यापारी यांनी संगनमताने जवळपास कितीतरी म्हणजे 12 टनाची जी गाडी आहे, 12-12 टनाच्या गाड्या भरून रेशनचा गहू तांदूळ विक्री केलेला आहे परस्पर. आणि ती गाडी पकडल्यानंतर मात्र <clears throat> तहसीलदार महोदयांचा फोन येतो आणि व्यापाऱ्याचा फोन येतो की तक्रार मागे घे नाहीतर तुला जीव मारू, अशा आशयाच्या धमक्या दिल्या जातात. आता याबाबत बघा, या ट्रक जो आहे या ट्रकच्या विरोधात माढा तहसील कार्यालयाकडे देखील तक्रार केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे. तसंच बघा, हा ट्रक जो आहे सकाळी 7 वाजता पकडलेला आहे. या गाडीचा नंबर देखील आहे MH 45 T 3232 असा दिलेला आहे. ट्रकचा नंबर देखील ह्याच्यामध्ये दिलेला आहे आणि एका एका गाडीमध्ये 12-12 टनाचा माल आहे. आणि या शिल्पा ठोकळे यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी असे देखील आशयाचे सामाजिक कार्यकर्त्यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशन तसंच माढा पोलीस स्टेशन यांच्याकडे तक्रार रीतसर दाखल केलेली आहे. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील तक्रार दाखल केलेली आहे. परंतु पुढं काय होतं हे देखील बघणं गरजेचं आहे. आता तहसीलदार महोदयांच्या भावाच्याच ट्रक आहेत म्हटल्यावरती याच्यावरती सहजासहजी काय कारवाई होईल असं एकंदरीत दिसत नाही. परंतु या सदर प्रकरणामुळे सामाजिक कार्यकर्त्याच्या जीवितास धोका निर्माण झाला हे मात्र तितकंच खरं आहे. तर या अशा तक्रारीची तसंच ह्या व्हिडिओची देखील गांभीर्याने दखल घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तसंच सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी व सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी गांभीर्याने दखल घेऊन सामाजिक कार्यकर्त्याला अशा संरक्षण देखील देणं गरजेचं आहे. आणि असे जे मुजोर तहसीलदार किंवा त्यांचे नातेवाईक आहेत, तहसीलदारांच्या नावाखाली जे असे उद्योग करतात यांच्यावरती वेळीच कारवाई करण्यात यावी. तर आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षीसह मी bhimrao kadale patil, Indapur, Pune.